नमस्कार सगळ्यांचं खूप स्वागत आपल्या ब्लॉगमध्ये, ज्याचं नाव आहे Pratibhas home and lifestyle. आणि आजचा ब्लॉग सुरू होतोय सकाळी 10 वाजून 10 मिनिटांनी, स्टँडर्ड टाइम आहे. माझी आंघोळ पूजा वगैरे सगळं झालंय, घरातलं झाडून पुसून झालेलं आहे आणि मी अंगणात आली आहे तुम्हाला अंगणातलं छान फुल दाखवायला. आज जास्वंदीला म्हणजे या सीझनला पहिल्यांदा फुल आलंय. हे एकदम लाईट गुलाबी कलर आहे, माहिती नाही तुम्हाला दिसतोय का नाही व्यवस्थित, पण प्रकाश खूप आहे, पण खूपच सुंदर फुल वाटतं हे. जवळजवळ 2-3 दिवस हे फुल तसंच राहतं. त्याच्यानंतर मागे तुम्हाला छोट्या छोट्या कळ्या पण दिसत असतील. आणि इथे हे कोंब आलेत, तर मी दरवर्षी एक करते की या सीझनला ज्या काही शेंगा येतात नव्याने, तर त्यातल्या शेंगाला एकाला जरी मोड आलेला असेल तरी मग तो मी कुंडीत लावते. मागच्या वेळी मी डबल बी लावला होता, त्याचा बऱ्यापैकी मोठा वेल झालेला. यावेळी सुद्धा मी डबल बीच्या 5 बिया लावलेल्या आहेत, तर त्याला कोंब आलेले आहेत खूप सुंदर. तर बघू याचा वेल कसा येतोय. आणि इथे मी मशीन लावली आहे, आंघोळी सगळ्यांच्या झाल्यात आणि त्यानंतर ही मशीन मी ऑन केली आहे, म्हणजे माझी किचन मधली बाकीची कामं उरकेपर्यंत मशीन होऊन राहील. आणि इथे मी ह्यांचा डबा भरून घेते, कारण हे निघालेत. आणि डब्यामध्ये आहेत नेहमीप्रमाणे घडीच्या पोळ्या, त्यानंतर आपला बासमतीचा भात. आणि माझा स्वयंपाक सगळा सकाळी सकाळीच होऊन जातो, त्यामुळे नंतर दिवसभर मी फ्री असते माझ्या कामांसाठी. इथे अंड्याची भुर्जी केली होती, बुधवार आहे त्याच्यामुळे अंड्याची भुर्जी आम्ही खातो त्या दिवशी, खायचा वार असतो. आणि त्याच्यासोबत तूर डाळची तिखट आमटी केली होती आणि थोडंसं एक सलाडमध्ये आपली काकडी. आणि हे गेलेले आहेत, मुलं त्यांची खाऊन खेळायला गेली आहेत आणि मी इथे करते आता माझा नाश्ता. सगळ्यांचं सगळं झालं, सगळे आपापल्या कामाला निघून गेलेत आणि इथे सगळं झालं की मी निवांतपणे नाश्ता करते. अर्थात हे माझं पहिलं मील नाहीये, ह्या आधी मी सकाळी एक चहा झालाय, चहाच्या आधी थोडेसे नट्स माझे खायचे असतात तर ते मी खाल्लेले आहेत. मग त्याच्यानंतर पोट बऱ्यापैकी म्हणजे सेटल झालेलं असतं तेव्हा त्यानंतर मी नाश्ता करते. आणि इथे सँडविचमध्ये मी बेसिकली काल सगळं प्रिपरेशन केलं होतं. ज्या काही भाज्या लागणार आहेत त्या आणून ठेवल्या होत्या, ब्रेड आणून ठेवला होता, सँडविच ब्रेड. त्यामुळे सकाळी घाई न होता किंवा दुकान उघडायची वाट न बघत बसता आपल्याला पटपट पटपट नाश्ता करून संपवता येत होतो. हे काम पटकन संपतं त्या मानाने. आणि चीज बटर तर घरात असतंच, कारण लहान मुलं घरात आहेत. फक्त मी भाजी ज्यावेळी करत होते त्यावेळेस एक बटाटा उकडून घेतला, कारण मुलांना चटणी सँडविच आणि सोबत अशा व्हेजिटेबल्स घातलेल्या आवडतात, त्यामुळे त्या व्हेजिटेबल्स पोटात पण जातात. असं नाही की ती मुलं खात नाहीत, मुलं सगळ्या भाज्या खातात. गॉड ब्लेस खरंच म्हणजे आहे की दोन्ही मुलं पालेभाज्या, फळभाज्या ज्या काही असू देत सगळ्या भाज्या खातात, सगळी फळं खातात. म्हणजे कुठल्याही वेगळ्या फॉर्ममध्ये त्यांना ती द्यावी लागत नाहीत, आहे तशीच खातात. त्यामुळे ते एक माझा त्रास डोक्याचा बराच कमी झालाय. आणि इथे माझं सँडविच मी ग्रिल करून घेते, म्हणजे थोडंसं असं ग्रिल नाही म्हणता येणार, थोडंसं तव्यावर शेकून घेते. माझ्याकडे सँडविच मेकर आहे पण तो नेहमी नाही वापरत मी. झटकन हे काम होतं तर मी डायरेक्ट तव्यावरच घालते त्याला. आणि हे बघा माझं सँडविच झालेलं आहे. 3 ब्रेडचं सँडविच केले मी, हे खूपच छान होतं. एकदा नक्की करून बघा ज्या प्रकारे मी केले. आता तुम्हाला दिसलं ह्याच्यात मायोनीज घालायचं तर घालू शकता, माझ्याकडे होतं म्हणून मी घातलेलं आहे. आणि त्यासोबत आपली टोमॅटोची जे सॉस असतं ते. आणि आता माझा नाश्ता मी एन्जॉय करते शांतपणे. हे जाताना चहा पिऊन गेले होते तर त्यांचा कप आहे तिथे, तो मी उचलून ठेवते आणि निवांतपणे माझा नाश्ता करते. आणि यानंतर दुपारचं बरंच काही काही करायचं आहे. आज ड्रायफ्रुटचं काहीतरी एक विल्हेवाट लावायची आहे मला, कारण खूप दिवस दिवाळीचे ड्रायफ्रुट्स आलेले आहेत, गिफ्ट्समध्ये आहेत. शिवाय ह्यांच्या ऑफिसमधनं ड्रायफ्रुट्स गिफ्टमध्ये येतात, मग त्याचं काहीतरी करायचंय. तर बघू दिवसभरात कसं काय जमतंय. याशिवाय आज एक ऑर्डर आहे तर ती पॅक करायची आहे. ऑर्डर कशाची, तर जसं की तुम्ही पहिल्यापासून माझे ब्लॉग बघत असाल तर मी हँडमेड ज्वेलरी बनवते, त्याच्या ऑर्डर्स असतात. आणि हे खूप मोठ्या प्रमाणात करत नाही मी, छोट्याशा प्रमाणात करते. जे काही ओळखीतले लोक आहेत तर त्यांच्यापर्यंत सध्या मर्यादित आहे. जसं मुलं मोठी होतील, मला वेळ मिळेल तसं मी हे काम अजून वाढवणार आहे. पण सध्या तरी हे काम ओळखीच्या लोकांमध्येच चालू आहे, कारण एकदम जर बल्कमध्ये ऑर्डर आली तर बनवायला मी एकटीच आर्टिस्ट आहे, माझ्या मदतीला कोणी नाहीये सध्या. आणि मुलांची शाळा, त्यांची अभ्यास, प्रोजेक्ट याच्यामध्ये वेळ सुद्धा फार कमी मिळतो, म्हणून मी लिमिटेड हे ठेवलंय. पण खरंच बिझनेस जो काही छोटासा बिझनेस आहे तो चांगला चाललाय माझ्यापुरता तरी. शिवाय पब्लिकेशनचं जे माझं ऑनलाईन काम आहे ते चालूच आहे. मी बेसिकली घरात बसून जे काही मला जमेल ते करायचा प्रयत्न.
आणि आता मुलं दुपारचं खेळून आलेली आहेत आणि जेवायचंय त्यांना. आता दुपारी मी मुलांना बाहेर सोडत नाही, एकतर एकदम सुनसान असतो हा भाग, थोडं आउट ऑफ सिटी आम्ही राहतो, त्याच्यामुळे दुपारी इथे अजिबात गजबज नसते आणि मग मुलंही दुपारची उन्हात खेळणं बरोबर नाही, थोडंसं खेळतात, जेवतात, जेवण झालं की मग अभ्यासाला बसतील. त्यांना आता ख्रिसमसच्या सुट्ट्या लागलेल्या आहेत, तर त्या 1 तारखेपर्यंत आहेत, मग त्यामुळे दोघंही घरी आहेत, नाहीतर एकाची शाळा सकाळी आणि एकाची दुपारी आहे, त्यामुळे दोघं जण एकत्र भेटत नाही शक्यतो, फक्त शनिवारी रविवारीच एकत्र भेटतात. तर आता ते खेळून जेवून सगळं झालेलं आहे आणि मग मी माझ्या कामाला आलेली आहे. दुपारनंतर हे जे काम आहे ते मला पॅकिंगचं आहे, मला कुरिअरला द्यायचं आहे. मी डिपेंड्स कुरिअर किंवा पोस्ट जसं जमेल तसं करते. तर इथे 3 सेट मला द्यायचे आहेत. ह्याच्यामधला हा ग्रीन सेट आहे. या कॉटन थ्रेडने बनवलेल्या हँडमेड बँगल्स आहेत. तर त्याच्यामध्ये त्यांना ग्रीन थीम होती, तर त्याच्यामध्ये ग्रीन ब्रेसलेट आणि त्याला मॅचिंग मी इयरिंग सुद्धा बनवल्यात. हे सगळं मी स्वतः बनवलेलं आहे. जे काही रॉ मटेरियल ह्यासाठी लागतं तर ते मी बल्कमध्ये आणून ठेवत असते, म्हणजे अशा ऑर्डर आल्या की माझी धावपळ होत नाही आणि मग ऑर्डर्स मला पटकन फुलफिल करता येतात. कारण 2 मुलांना घेऊन ऑर्डरसाठी एक एक रॉ मटेरियल मी आणू शकत नाही. जिथे जिथे हे मिळतं ते माझ्या घरापासून खूप लांब आहे, त्यामुळे मी असं जे काही सामान आहे ते आधीच आणून ठेवते. आणि ह्याच्यात दुसरा सेट आहे ब्ल्यू मधला, हा नेव्ही ब्ल्यू कलर आहे. तर त्याच्यामधल्या 2 पाटल्या मी केलेल्या आहेत कॉटन थ्रेडपासनं. तर त्या आणि त्याच्यासोबत तसंच ब्ल्यू ब्रेसलेट केलंय. ते ब्ल्यू ब्रेसलेट जे आहे ते आपला जो आपण नजर लागू नये म्हणून जो मणी असतो एविल I म्हणून, तर त्या एविल I पासनं मी ते ब्रेसलेट बनवलेलं आहे. आणि थोडंसं फोकस कमी जास्त होतोय, पण मला खूप घाई असल्याने मी इतका ह्याला वेळ घेतलेला नाहीये, कारण मी इथं जर खूप शूटिंग करत बसले तर तिथे पोस्ट किंवा कुरिअर ऑफिस दोन्ही बंद होऊ शकतात. 6 पर्यंतच ऑफिसेस असतात ती. तर हे मला एक गिफ्ट रॅपमध्ये टाकून परत एका बॉक्समध्ये टाकायचं आहे. आणि दुसरा कलर, तिसरा कलर आहे हा गुलाबी आहे. गुलाबी पण आहे, थोडासा हा गाजरीमध्ये जातो, गाजर रंग जो असतो त्यामध्ये जातो. तर हा एक रंग आहे आणि त्याच्याबरोबर सेम मॅचिंग इयरिंग्स पण आहेत. तर अशा प्रकारे ही ऑर्डर होती आणि ही माझी फुलफिल झाली, वेळेत झाली याचा आनंद आहे. बऱ्याचदा ऑर्डर्स थोडेसे डिले होतात घरची कामं किंवा माझं work from home चालू आहे त्यामुळे होतं, कधी मला बरं नसतं त्यामुळे होतं, खूप कारणं असतात. पण शेवटी कस्टमरला आपण कारणं नाही देऊ शकत, कारण आपण बिझनेस करतोय. मग म्हणून मी सध्या छोट्या प्रमाणावरच करते की मला इथं थोडंसं हेल्पला जर कोणी असेल ना तर खरंच या गोष्टी सॉर्ट आउट होतील. तर हळूहळू हे सगळं वाढवायचा विचार आहे. तर मी कपडे बदललेले आहेत, बाहेर जायचे चेंज केले, म्हणजे मी हे कुरिअर करेन आणि मी तसंच मी पुढे चालायलाही जाईल. रोज संध्याकाळी माझा किमान 1 तासाचा वॉक असतो. हे बघा, हे ब्ल्यू कलरचे मी झुमके केलेत, खूप छान. हे मला स्वतःलाच आवडले, असं मी स्वतःसाठी सुद्धा करेन. मला ही डिझाईन खरंच आवडली झुमक्यामधली. तर हे एक आहेत सेटमधले. आणि जसं मी सांगत होते, मी चालायला सुद्धा जाते संध्याकाळची, जेणेकरून माझं जे मंथली सायकल आहे तर ते व्यवस्थित राहतं. आणि माझ्या गायनिकने हे सांगितलेलं आहे की तुम्ही जर मंथली सायकल व्यवस्थित राहायचं असेल तर प्लीज तुम्ही रोजच्या रोज वॉक घेत जा. रादर ह्याच्यात अपवाद एकच आहे, अंगात खूप ताप असेल तर आणि सायकल चालू असेल तर, या दोन गोष्टी सोडता कधीही यामध्ये तुम्हाला गॅप घ्यायची नाहीये. म्हणजे तुमचं पूर्ण हार्मोनल बॅलन्स जो आहे तो व्यवस्थित राहील आणि टोटली तुमचं लाईफ बॅलन्स राहील. तर त्यासाठी मी माझी धडपड असते. तर त्या दरम्यान मी संध्याकाळची 1 तास कुठेही कसलेही कामं ठेवत नाही. जे काही स्वयंपाक वगैरे असेल किंवा जे काही कोणाला भेटायचं बोलायचं असेल ते त्यानंतर, त्या दरम्यान मी काहीच ठेवत नाही. तर ह्या अशा प्रकारे तुमच्याशी बोलता बोलता माझं सगळं पॅकिंग झालंय आणि आता डायरेक्ट आपण रात्रीला जाणार आहोत. रात्री एकच करायचं आहे की आजचा दिवसभर मला बिलकुल आराम करायला वेळ मिळालेला नाहीये. या गोष्टी बनवणं, ह्याचं प्रॉपर पॅकिंग आणि कुरिअर करण्यामध्ये दुपार पूर्ण गेली माझी. मग रात्री मी साधंसंच जेवण करणार आहे, खिचडी किंवा पापड वगैरे असं, कारण सकाळी पूर्ण स्वयंपाक झालेला असतो माझ्याकडे. वरण भात, भाजी पोळी, कोशिंबीर, व्हॉटेवर जे असेल ते. म्हणजे एक वेळ पूर्ण स्वयंपाक तर एक वेळ ताजा स्वयंपाक, फक्त थोडंसं काहीतरी असं माझं असतं की जेणेकरून माझं जे काम आहे ते पण माझं चालू राहील आणि घरातलं पण बॅलन्स डिस्टर्ब होणार नाही. आणि आम्ही रात्री आता हे कशाला बसलोय, हे बसलेलो आहोत सगळेजण एका कामासाठी. ड्रायफ्रूटचे लाडू करायचे आहेत, तर अख्खं घर एकत्र बसलं होतं या कामाला. ऑलमोस्ट सगळं जेवण खावण करून भांडी घासून झालेली होती माझी, आणि तरीही वेळ होता हाताशी. मग हे म्हणाले चला आता सकाळी तर वेळ मिळत नाही, गडबड असते सगळी पाण्याची आणि ह्याची, मग आता आपण बसून हे काम कंप्लीट करून टाकू. तर म्हटलं ठीक आहे. मग आम्ही बसलोय तर ड्रायफ्रूटचे लाडू बनवायला.
तुला पिस्ते सोडायचं काम नाही रे.
लय अभ्यास.
पटपट खायचे.
तर आता ह्या भांड्यामध्ये हे कुटत आहेत, तर माझ्याकडे तसं खलबत्ता नाहीये ज्याच्यात मी हे कुटू शकेन. मग असं जाडबुडाचं भांडं घेऊन हे त्याच्यात थोडंसं बारीक करतात. का बारीक करतात? कारण माझ्याकडे मिक्सर जो आहे तो 230 वॅटचा आहे. त्याच्यात हे जर ड्रायफ्रूट मी टाकले तर तो खडकन तसं ब्लेड जे आहे ते उडून पडतं आणि खूप दिवसांचा माझा अनुभव आहे त्याच्यामध्ये असे कडक पदार्थ आहेत. मग आपण खोबऱ्याचे काप वगैरे हे याच्यात ग्राइंड नाही होत. त्याला मला जरा मिक्सर चेंज करायचा आहे. तुम्ही सजेस्ट करा मला कमेंटमध्ये की कुठला मिक्सर चांगला आहे. साधारण 500-550 वॅटपर्यंत मला घ्यायचा आहे नवीन, पण तोपर्यंत जो आहे त्याने मला काम चालवायचं आहे. तर मी ते खजुराच्या बिया काढून घेते आणि मग हे तोवर ड्रायफ्रूट कुटून देत आहेत, म्हणजे हे जे लाडू करणं सोपं होईल. हे लाडू आम्ही आमच्यासाठी गुळ घालून करणार आहोत आणि माझ्या ताईला देण्यासाठी, तिची तब्येत मध्ये खूपच खराब होती, तिला देण्यासाठी बिना शुगरचे बिना असे गुळाचे करणार आहोत, कारण तिला शुगर आहे. तर नेक्स्ट व्लॉगमध्ये ही रेसिपी येईल, तर नेक्स्ट व्लॉग नक्की बघा. आणि हा व्लॉग आवडला असेल किंवा कुठलाही पार्ट आवडला असेल त्यातला, तर चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. Thanks for watching. इथपर्यंत तुम्ही वेळ काढून बघितला त्यासाठी खरंच धन्यवाद. अजून काय बघायला आवडेल ब्लॉगमध्ये तेही नक्की सांगा मला.